नाशिक शहरातील मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत थरार माजवणारी घटना उघडकीस आली आहे मनमाडीतील बाल सुधार ग्रहातून काही दिवसांपूर्वी पळून गेलेल्या विधी बालकाने पुन्हा एकदा खून केल्याचं समोर आलं आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हा अल्पवयीन बालक आधीच गंभीर गुन्ह्यांमध्ये व आरोपींच्या यादीत होता सुधार गृहातून पळून आल्यानंतर त्याने मुंबई नाका परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीशी वाद घालून धाडदार शस्त्राने सपासप वार केले यात त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत आरोपी बालकाला ताब्यात घेतलं त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तो आधीपासूनच दोन खून चोरी आणि दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये संशयित असल्याचं पोलिसांनी सांगितलं दरम्यान एका अल्पवयीन बालकानं सतत गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभाग घेतल्यानं कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीमध्ये साई प्रथम हॉटेल जे आहे त्याच्या ब्रिज खाली इसम नामे बंडू लक्ष्मण गांगोडे व सदरगुण येथील फिर्यादी अख्खी बंडू गांगुडे पत्नी आपल्या मुलासोबत राहतात शहरामध्ये केर कचरा वेचून ते आपला उदरनिर्वाह करतात त्या दिवशी ते, ते रात्री नाका ब्रिज खाली असताना अल्पवीन मुलगा वय सोळा वर्ष हा त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी लग्वी करण्यास थांबला असता बंडू लक्ष्मण गांगोडे यांनी त्यास लघवी प्रणूक अशी सांगितले असता त्याचा राग येऊन अल्पवीन जो मुलगा आहे त्याने बंडू लक्ष्मण गांगुडे याच्या छातीवर पोटावरती वार केले त्या दिवशी बंडू लक्ष्मण गांगुडे याच्यावर त्याच्या पत्नी व ठिकाणी उपचार केले परंतु जास्त त्रास झाले त्याला सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी ऍडमिट केले आणि त्या ठिकाणी औषधोपचार चालू असताना तो मैत झाला अशी खबर पोलीस ठाण्यात मिळताच तात्काळ कथक सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रवाना करण्यात आले तसंच एक टीम गुन्ह्याच्या घटनास्थळी रवाना करण्यात आली व सदरचा गुन्हा जो आहे हा कुणी केला आहे याबाबत शोध घेतला सदर ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेज तपासले व आजूबाजूच्या आहेत त्यांच्याकडे असता सदरचा गुन्हा हा मुलगा व सोळा वर्ष याने केल्याचे निष्पन्न झाले त्यास ताब्यात घेऊन रिमांड होम या ठिकाणी हजर करण्यात आले सदर आरोपीवरती या पूर्वीचे कलम एकशे नऊ हो बी एन एस म्हणजे जो पूर्वीचा तीनशे सात आहे तो आणि आता पाठीमागे साधारण महिन्या तीन आठवड्यापूर्वी सरकारवाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ठक्कर बस स्टॉप जो आहे त्या ठिकाणी एका इसमाच्या डोक्यात दगड घातला तो हाच अल्पवयीन मुलगा आहे सदरच्या मुलास सरकारवाडा पोलीसनी ताब्यात घेऊन सुर बाल सुरक्षा गृह मनमाडा या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं त्या ठिकाणाहून गणपती विसर्जन दुसऱ्या दिवशी हा मुलगा त्या ठिकाणी पळून आला होता त्याच्यानंतर हा त्यांनी अपराध केला